महिला मंडळ पटकन उत्तर द्या. भावाची पोरगी तुम्ही ए भावाची पोरगी तुम्ही करून आणली, तुम्हाला आधार व्हावा म्हणून का निराधार व्हावा म्हणून? आधार. जिनं आणली तिची मुलाखत घ्या. जिनं भावाची पोर करेल ना तिची गाठ घ्या. तू आणि झोडाय माणूस मिळाला तिला. तिला विचारा ना धाकट्याचं लगीन करते का, तसा देवाला सोडीन पण नाही. भावाची पोरगी करायचं टाळावा कधी बी. आता जुळत आलं संकोंचं तर त्याला कीर्तन संपल्या संपल्या फोन करा, भाऊ कोणलाही दे. कारण भावाची पोरगी जर केली महिला मंडळ विनोद नाही. भाऊ हा काही झालं तर मुलीचीच बाजू घेणार, तो बहिणीची बाजू कशी घेईल? त्याला जवळची मुलगी आहे, उद्या भांडण झालं तो म्हणतो माझ्या गुड्डीचा दोष नाही, माझ्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय. नाही गुड्डी माय पहिल्यापासून गुड्डी हुशाराची माय, गुड्डीची नाही अडचण. गुड्डी कॉलेजला जरी होती तीन तीन दिवस पळून जायची, पण गुड्डी कोणाला माहीत सुद्धा होते. माई माया गुड्डी पायी तीन पोरांनी भाषा घेतल्या, पण गुड्डीला घम नाही. गुड्डी माई पहिल्यापासून. आणि आता बहिणीला सुद्धा माई गुड्डीच गोळ्या देऊ शकते. आणि बऱ्याच बहिणींना गुड्डीनं गोळ्या.